नमस्कार, आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. आजचा विषय आहे महाबोधी बुद्धविहार. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते महाबोधी बुद्धविहाराबाबत बौद्धांनी विविध ठिकाणी आंदोलन केले आहेत. त्यांचे आंदोलन पूर्ण देशभरामध्ये चालू असून वंचित बहुजन आघाडीने यांनी देखील या महाबोधी बुद्धविहारात सहभाग घेतला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी या महाबोधी आंदोलनाला पाठिंबा दिला असून आज महाबोधी आंदोलन निमित्त राणीचा बाग ते छत्रपती शिवाजी टर्मिनल म्हणजेच विटी एक येथे आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महामोर्चा आयोजित केला होता. या महामोर्चाच्या निमित्ताने लोक तिकडे जमली होती, परंतु पोलिसांनी हा मोर्चा, शांतिप्रिय मोर्चा बंद करण्याचा प्रयत्न केला. पाहूया आपण की काय काय घडले आहे या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. सविस्तर वृत्त महाबोधी बुद्ध विहारासंदर्भात अशाच बातम्या कंटिन्यू आमच्या Grahak Raja न्यूज चॅनलवरती पाहत राहण्यासाठी ग्राहक राजाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.